ठाणे शहरामध्ये अद्याप उमेदवार जरी डिक्लेअर झालेला नसला तरीही निवडणुकीची धामधूम मात्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काल शिवसेनेच्या वतीने महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या महिला मेळाव्याला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. आमदार श्री प्रताप सरनाईक, आमदार श्री रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. मी काही एरियल फोटो काढणारा किंवा फेसबुक लाईव्ह करणारा मुख्यमंत्री नाही, मी शेताच्या बांधावर जाऊन काम करणारा मुख्यमंत्री आहे, अशा शेलक्या शब्दात यावेळेस श्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्यामुळे आणि शिवसैनिकांमुळे तुम्ही निवडून आलात. या निवडणुकीमध्ये आता शिवसैनिक तुम्हाला उभे करणार नाहीत. यावेळेस ठाण्यामध्ये महायुतीचा खासदार होईल. हे सगळे माझे उमेदवार, नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणतात, पण अनेक लोक या या शिवसैनिकांना विसरून जातात, पण आपण सगळ्यांना उभे करतो आणि उभे राहतो. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाणेकर पुन्हा एकदा शिवसेनेच्याच पाठीशी उभे राहतील, असं यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. महिलांना उद्योगासाठी भांडवल आणि कर्ज मिळावे या दृष्टिकोनातून अनेक योजना आपण राबवल्या आहेत. आगामी काळात महिलांना पन्नास लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं यावेळेस श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.